नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Swami Gatha यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. जर तुमच्या बाथरूममधील काही वस्तूंमुळे तुमची मेहनतीची कमाई पाण्यासारखी वाहून जात आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? त्याचे कारण काय? चला जाणून घेऊया. या पाच गोष्टी लवकरात लवकर तुमच्या बाथरूममधून काढून टाका. पण त्या पाच गोष्टी सांगण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक जागा महत्त्वाची असते. त्या संदर्भात काही खास नियम असतात. त्याचप्रमाणे बाथरूमलाही वास्तूमध्ये विशेष स्थान आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्र आणि नेपच्यून देवाशी संबंधित मानले जाते. चला तर जाणून घेऊया त्या पाच गोष्टी ज्यामुळे तुमच्याजवळ पैसा टिकत नाही, तुमच्या घरात लक्ष्मी वास करत नाही. यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जुने टॉवेल्स आणि कापड. बाथरूममध्ये जुने आणि फाटलेले टॉवेल्स किंवा कापड ठेवल्याने निगेटिव्ह एनर्जी वाढते. या वस्तूंमुळे वातावरण दूषित होते आणि त्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. म्हणून ताबडतोब जुने टॉवेल्स आणि कापड असेल तर तुमच्या बाथरूममधून लगेच काढून टाका आणि त्यांच्या जागी स्वच्छ आणि नवीन टॉवेल्स वापरा. दुसरं, अर्धवट संपलेली साबण आणि शॅम्पूच्या बाटल्या. अर्धवट संपलेली साबण आणि शॅम्पूच्या बाटल्या बाथरूममध्ये ठेवणे अशुभ मानले जाते. या वस्तूंचा वापर झाल्यावर लगेचच त्यांची जागा बदलायला हवी. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून असते. तिसरी गोष्ट ती म्हणजे टूथब्रश आणि टूथपेस्टच्या जुने ट्यूब. जुने टूथब्रश आणि टूथपेस्टच्या ट्यूब्स बाथरूममध्ये ठेवणे टाळा. या वस्तूंमुळे निगेटिव्ह ऊर्जा वाढते आणि त्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. टूथब्रश आणि टूथपेस्टच्या ट्यूब्स नियमितपणे बदलणे आवश्यक आहे. अडगळीत पडलेले वस्त्र आणि अनावश्यक वस्तू. ही चौथी गोष्ट, अडचणीत पडलेले वस्त्र आणि अनावश्यक वस्तू बाथरूममध्ये ठेवणे टाळा. या वस्तूंमुळे निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते.
आणि तुमच्या मेहनतीची कमाई पाण्यासारखी वाहून जात असते. बाथरूममधून अनावश्यक वस्त्र ताबडतोब काढा. पाच नंबरची गोष्ट ती म्हणजे भिंतीवरचे कीटक किंवा फंगस. जर तुमच्या बाथरूमच्या भिंतीवर कीटक किंवा फंगस वाढलेले असतील तर ते ताबडतोब स्वच्छ करा. या कारणामुळे घरात निगेटिव्ह ऊर्जा वाढते आणि त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. भिंतींची स्वच्छता राखणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या पाच गोष्टी जर तुमच्या बाथरूममधून असेल तर त्या ताबडतोब काढून टाका आणि पहा तुमच्या आर्थिक स्थितीत कशी सुधारणा होते. तुमच्याजवळ पैसा भरघोस राहील. या vastu_tips तुम्हाला आवडल्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक व शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबा आणि नवीन व्हिडिओजसाठी तयार रहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.